ओ हाय का कोणी घरात? ओ.
काय हो?
या जरा बाहेर या.
काय झालं?
कुठे गेले साहेब?
कोण आमचे हे वय?
हा.
ते वावरात गेल्यात. पण तुम्ही कोण आहे?
ते ट्रॅक्टरचा हप्ता टाकलाय म्हणून आलोय न्यायला.
हं, त्यांनी दिलं नाही वय?
दिला असेल, कशाला आलास तुम्ही इथं?
अगं बया, पण आता ते तर घरी नाहीत ना.
फोन करा त्यांना.
बरं बसा तुम्ही, बसा, मी फोन करते.
हा, करा. वेळ नाही, लवकर बोलवा टाइम संपत आलेला आहे.
हा बसा तर तुम्ही बसा तर खरं.
ते हप्ते बुडून आमचं डोक्याला टेन्शन झालंय. नुसतं घ्यायचं आणि कुठं हिंडायचं काय माहिती. ओ झाला का फोन?
हा अं, अहो त्यांचा फोनच लागत नाही
नाही, ते फोन लागत नाही ते कारण तुमच्याकडे बरं का. पहिली गोष्ट, मला एक तर उशीर झालेला आहे आधीच. मला हप्ता आत्ताच पाहिजे, काय सांगायचं नाही बाकीचं.
अहो देणार ना सर, असं कसं म्हणता? पण नेमकं पैसे कुठे ठेवले ते मला माहिती नाही ना.
घर उचका मग सगळं नाही माहिती तर.
हा असं कसं अहो, त्यांच्या इरे
हो तुम्ही एवढं ग- ही ना करू बरं का. काय असं ते मला पैसे आत्ता पाहिजे.
अहो देते ना सर, तुम्ही असं काय करता? पण फोन नाही लागत ना आणि नेमकं कुठे ठेवले मला पण माहिती नाही. मग त्याच्यामुळं कसं अं, एक काम करा ना, ते येतीलच एवढ्यात, काय दार धरायला तर गेल्यात. तुम्ही बसा ना आतमध्ये
आतमध्ये काय नाही तसलं, पैसे पाहिजे बस.
नाही देते, असं नाही की नाही देणारच नाही, मी पण समजू शकते. पण आत्ता बसा तुम्ही, चहा पाणी करा, मग ते आल्यावर देते ना तुम्हाला पैसे.
एवढ्या वेळ मला टाइमच नाही.
टाइम नाही? बरं मी त्यांना परत एकदा फोन लावते, तुम्ही आत्ता बसा बसा बसा. कसं लय लांबून आले असताना दमले असताना तुम्ही पण.
आता एवढ्या प्रेमाने म्हणताय तर.
अं, तुम्ही बसा इथं तर मी चहा घेऊन आल्या, बसा.
घर तर लय छान बांधलं तर. इथं बरं पैसा घालता आला, आमचेच बरे पैसे द्यायना तर. काय यांच्या घरात टीव्ही आणि बीव्ही काय माणसं राहते तर आमच्याच बरं पैसे बुडवू इथं. यांच्यामुळे आमच्या डोक्याला त्रास नसता. ओ झाला का चहा? या लवकर घेऊन.
हं, झालाय ना झालाय ना हे घ्या. दे ना माझ्याकडे द्या घ्या. गरम गरम स्पेशल चहा केलाय मी तुमच्यासाठी.
बरं जरा लांब बसा ना कोणी बघितलं गोळ व्हायचा.
अहो काय साहेब, माझा अख्ख्या जिंदगीचाच घोळ झालाय.
नाही मग लग्नच कशाला केलं एवढा गोळ व्हायचं तर? अहो किती वेळ लागेल अजून?
येते की तुम्ही चहा तरी.
घ्या चहा प्यायला किती वेळ लागतोय आता काय आई बापाने करून दिल्यावरती करावं लागत आहे तुम्ही चहा घ्या ना चहा घ्या
एवढं थंड गरम गरम आहे जरा राहू द्या थंड होऊ द्या त्याला
आहो
ओय! बाहेर या.
हा आला आमचं ध्यान चला बरं
काय करते घरात या बाहेर या बघ बघ यो कसं माय बाई बोलतोय घरात बघितलं का ये ये ये
अहो, अहो,
अय अरे अय तुला काय चाललंय
हा, इकडे ये. ए, धर याला, धर
अहो.
अय
धर धर हं, काय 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 तो का
अरे हप्ता तू उडला का मी उडलाय ए यार चहा पित होतो दुसरं काय करणार आहे आतमध्ये?
अरे घरात हप्ता असतो का चहा पेत होता बायकोला खिटून बसत होता माझ्या घरात तू चांगला काय बोलतो माझी डोळ्याने पाहिलं माझ्या म्या डोळ्याने तुला मी काय पाहायला वाटलो का
ए अरे भाऊ काही पण नको बोलू तू काही बघ डोळ्याने नाही पाग
अहो ऐका तरी अहो, तसं काय ऐका ना तुम्ही जरासं
काय
अहो पाग पागल आहे म्हणून तो हप्ता देणार तो आमचा
मी काय मेलो होतो का मला फोन करायचा ना
फोन बंद करून ठेवला ना तू
बंद करून ठेवला बघ बर लागतोय का नाही फोन गचुटे सोड माझी
तू पहिलं गचून सोड बरं आधी पहिलं गचून सोड.
अरे अरे हाण नको
ए ए ए गप जरा
पहिलं गचून सोड.
काय झालं नेमकं काय झालं
ए तू गप त्याला विचारू दे नाही नाही ही तुझी पद्धत झाली का आज जाऊन हप्ता घ्यायची वय रे
हम्म.
अहो मावशी मी फक्त चहा पित होतो आतमध्ये विचारा तिला
का काय नकते तुला अक्कल नाही का घरी कोणी नसतं नाही त्याला घरात ये म्हणते चहा घे
आता माझी काही चूक नाही हेच म्हणले आतमध्ये जाऊन चहा पिऊ बाहेर
होय, आतमध्ये आयला, भाऊ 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 ए, हा ये.
मारायचीच नाही. मरण न
मरू दे आयला, मरू दे मेला तर.
बाबा बरं आता जाऊ दे जाऊ दे
तुझा जीव किती ते आहे केवढा तू मग
जीव किती लाज वाटते का लाज तुला अरे
ओ ऐका हे- ह्याने बरं का हे हप्ता तर हप्ता उडेल्यावरून हाणतोय हे असली काय पद्धत आहे सरकारी कर्मचारी हाणलं
सोडा त्याला
सरकार हे लाव काय पोलिसाला फोन हा
लाव कोणाला लावा त्याला फोन हा
अरे तुला अक्कल आहे का
लाव घरी येऊन डिरिंग करतो धर.
अरे बाबा गप की
ए त्याला धरा बरं एकदाच
थांब दोन मिनिटं
थांब म्हणजे
तुम्हाला बी कळत नाही का आणि तुम्ही काय घरात घेऊन बसत आहे यांना काय अक्कल आहे का यांना बी खालीच असते तुम्ही मग लगेच
तुम्ही डोळ्याने पाहिलं नाही मला सांगा तुमच्या त्या घरात हा?
आणि मग हिला अक्कल नाही गाडवीला
आ, मी म्हणलं होतं यांना माझं नाव सर बाहेर बसा ते डायरेक्ट आतमध्ये आले मग मी काय करायचं हाय का नाही
काय खोटे माणसं आहेत राव ह्याच्यावरूनच कळतं तुम्ही हप्ता देणार आहेत का नाही
मग
म- म- हप्त्याचं काय मी म्हटलं होतं घरी पैसे नाही म्हणून
तुम्ही तरी शिका याच्यावरून की असं जायचं का नाही घरात
नाही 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 आता अनुभव चांगला झालाय मला माहिती किती शहाणे माणसं तिथले नाही.
अरे मी काय मेलो होतो काय मी मला फोन करायचा नाही एक
नाही आलं ना लक्षात फोन करायचा
मी मी म्हटलं होतं
या- यांना ना येताना दोन पोलिस घेऊन या घेऊन जा पण या असला हाणतो काय ल- म- एखाद्या ऑफिसरला
नाही नाही हे-
तुम्हाला काय माहिती भाऊजी
ऑफिसरला लाज वाटायला पाहिजे आणि कसं घरात बसावा
मी मी म्हटलं होतं माझ्या नवऱ्याला फोन करा
अहो चहा प्यावा का नाही आतमध्ये बसून
या,
ए
नाही चहा तिकडे कमी पडला दहा रुपये घालायचे पण हे असलं काय कुठं वाढून ठेवता मरत नाही एखाद्याच्या आम्ही आहे म्हणून नाही तर दुसरं ते- ते डोक्यात टाकलं काय करायचं तुम्ही
पे- पे. मरण म्हणजे याला काय जिवंत सोडणार आहे का आता मी? ए, धर सागर.
थांब जरा एक शब्द बोलू नको काय म्हणणं आहे तुमचं
अहो आठ दिवस झाला या माणसाला फोन करतोय आज शेवटचा दिवस आहे गडी फोन लावून झोपला कुठतरी लांब जाऊन काय करायचं बरं मी
द्यायची ना काय असेल ती वळून मग
द्या तुमची चावी जातो आता ट्रॅक्टर घेऊन काय
हो
अरे जमन का तुला हप्ता भरायला काय कस काय हे असं हाणाची पद्धत आहे काय
लागत आहे तुम्हाला ट्रॅक्टर
अरे हप्ता काय पैसे नाही का आमच्याकडे तुला वाटतं काय तो
नाही पैसे असतात मग कमान फोन उचले ना गडी फोन आज शेवटचा दिवस आहे कसं माहित नाही तुम्हाला आम्ही मरतो ना तुमच्यामुळं.
मग कळवायचं अशी काय पद्धत बिद्धत आहे का नाही?
हो तुम्ही गप्प बसा, तुम्ही आता बोलण्याला लायकीच नाही राहिले आता तुमच्याबरोबर.
तो
आणि शिका जरा. असं बाय माणसाला असं बोलू नका, लायकी नाही हे नाही म्हणजे तुम्हाला बोलायचं प- आधी बोलायचं शिका आणि मग हप्ते वसूल करा या तुम्ही.
मग हा द्या.
बघितलं कसं बोलतोय?
ते ते पैसे द्या मला.
नाही जमलं तुमच्या साहेबांना घेऊन यायचं नाही, दोन पोलीस घेऊन यायचं, पण हे असलं पद्धत नाही घरात बसा हे मोकार
बर बर बर, माझं चुकलं, माझं चुकलं, पण पैसे आणा तेवढे, मी काहीच बोलत नाही कोणाला.
पैसे आणा.
कधी
आम्ही काय भिकारी इथं काय?
अय ऐक बाबा ऐक ए बाबा तोय पैसे ना देऊ आम्ही, जा तू इथून.
त्यांचं मन
उद्या उद्या संध्याकाळ पण पैसे पाहिजे बस, मला काहीच म्हणत नाही आता.
जा आता तू ते उचल फाईल, तो तिकडे फाईल पडली
पैसे पाहिजे आला मोठा साहेब फायनान्सवाला.
अरे पण तुला काय नको का यायला नको का त्यांचा हप्ता
हो सरका.
आणि एक एक मिनिट हा.
नीट न्याट का तारखेवर?
ओ साहेब दोन मिनिटं थांबा.
हा.
अरे लोक काय झालं तर असं मिटवाय बघत आहे. तू वाडी तू कशाला ती साहेबांना घेऊन बसवतोय, त्यांनी उद्या सांगितलं तुम्ही काल करता, तुम्हाला इज्जत विज्जत काय वाटत की नाही वलशिक तुलशिक? हा कसं वाटत बरी सगळ्या पाव वस्तीवर झाले हो, पाहुण्या रावळात गावात झाले हो.
याला अक्कल नको का? वेळेत हप्ता द्यावा का नाही द्यावा?
अहो. आम्ही ह्यांचा हप्ता कधीच बुडवला नाही, पहिलीच वेळ आहे.
नाही नाही हप्त्याचं नाही म्हणे मी साहेबांना हाणलंय ह्याने असं केलं का तर बायकोला घेऊन बसलाय, कसं वाटेल?
मग? आपल्याच घराची इज्जत जाईन का नाही चार चौकात बावळाटा?
कालो काय करतो मग मिटून घे ना आता.
हो, तेवढं आहे बरं का.
हा.
मग ते आपल्या बस- साहेब हे उद्या हप्ता भरीन.
हा उद्या संध्याकाळ शेवटची टायमिंग यांना.
तुम्ही कुठं बोलू नका हो ही.
नाही काय बोलत नाही कोणाला.
इकडे अरे असा ते एखादा सरकारी ऑफिसर आला आणि एकाने कानाखाली आणली होती सहा महिने जेलमध्ये होता.
हा.
हे असं नसतं हाणता येत.
आला विषय आला कडे अंगलट तुम्ही आला पण जरा गेला कचरता जरा
अंगलट नाही यार तू पण थोडेफार समजून घ्या. रातभर आम्ही दारा धरले झोपेतून उठून आता आम्हाला दाऱ्यावरती परत आमची ड्युटी लाईट असली. चला समजून घ्या जरा सांगा.
अहो इकडे या तुम्ही
चल काजल आपल्या घरात चल मरू दे.
अरे तू ते घरातलं तर राहू दे. तुला कळत कसं नाही रे? थोडं तरी डोकं आहे का नाही तुला?
अहो आता होते.
आला का नाही कोणाच्या अंगावर जातोय?
अरे ती दरबारी त्या डोक्याला फोन करू करू टेन्शन दिलंय हप्ता भरण हप्ता भरण कुठून भरायचा हप्ता त्यांचा
अ, काल घेतलं ट्रॅक्टर मग?
ट्रॅक्टर घेतला आता म्हणलं होईन श्रीमंत.
हा जा घरात तू तसाच आहे येड्या जातीचा.